नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या मराठी चॅनलवर. विधानसभा निवडणूक झाल्यापासून किंवा विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर तेव्हापासून निकालावर महाविकास आघाडी म्हणा किंवा इतर विरोधी पक्षाकडून संशय व्यक्त करण्यात येत होता. आता सुद्धा संशय व्यक्त केला जातोय. आता याच संदर्भात काल उद्धव ठाकरे यांनी निकालाबाबत वक्तव्य केलेलं आहे. आता ते काय म्हणाले ते तर आपण नक्कीच बघणारच आहोत, परंतु त्याआधी महाराष्ट्राचा विधानसभा निवडणुकीचा निकाल काय लागला होता त्यावर एकदा नजर फिरूया. अगदी छोट्याशा क्षणामध्ये त्याकडे एकदा नजर फिरूया. तर या प्रकारे विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला होता. आता याच निकालावर उद्धव ठाकरे यांनी टीका केली आहे. ते काय म्हणाले ते बघूया आपण. ते म्हणाले, विधानसभा निवडणुकीचा निकाल खोटा, पराभव मानत नाही. पुढे ते म्हणाले, मी घरी राहून जेवढं काम केलं तेवढं तुम्ही फिरूनही केलं नाही. महाराष्ट्र राज्य शिक्षण सेनेच्या राज्यस्तरीय अधिवेशनात बोलताना त्यांनी उद्धव ठाकरे यांनी हे वक्तव्य केलं होतं. आता निकालासंदर्भातच मागे काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी सुद्धा वक्तव्य केलं होतं. काही दिवसच झाले आहे त्या वक्तव्याला. राज ठाकरे म्हणाले, या मतदानावर जाऊ नका, लोकांनी आपल्याला मतदान केलेले आहे, फक्त ते आपल्यापर्यंत आलेले नाही. तर असं वक्तव्य राज ठाकरे यांनी काही दिवसांपूर्वीच केलेलं होतं. आता याच संदर्भात उदाहरण देताना राज ठाकरे यांनी अजित पवार यांच्यावर टीका केली होती. ते म्हणाले, 4 ते 5 जागा येता की नाही असं दिसत असताना अजित पवार यांच्या तब्बल 42 जागा आल्या, यावर कोणाचाही विश्वास बसणार नाही असे राज ठाकरे म्हणाले होते. तर वेगवेगळ्या ठिकाणावरून या निकालाचा संशय व्यक्त करण्यात येतोय. आता ही तर महाराष्ट्राची गोष्ट झाली, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा जो निकाल आहे त्यावर संशय व्यक्त केला जातोय, ही ती गोष्ट झाली. परंतु आत्ता काही दिवसापूर्वी 8 तारखेलाच दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. आता तिथे भाजप एक हाती सत्ता त्यांनी मिळवली. आता त्या निकालावर सुद्धा संशय व्यक्त करण्यात येतोय. तर भरपूर ठिकाणी निकालावर सध्या EVMवर सध्या संशय व्यक्त करण्यात येतोय. आता उद्धव ठाकरे यांनी केलेल्या टीकेवर काय प्रतिउत्तर मिळते, उद्धव ठाकरे यांनी ही जी टीका केलेली आहे यावर काय उत्तर मिळते हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत सर्वच पक्षांसाठी, फक्त महायुती नाही, महाविकास आघाडी नाही, तर सर्वच पक्षांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि आता तर बातमी पण वेगवेगळ्या ठिकाणावरून वेगवेगळ्या युतींची बातमी समोर येते. आता जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे आणि भाजप यांची पण हातमिळवणी होणार ही बातमी चर्चा आली होती. त्यानंतर काल की परवाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली, त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. तर तिथून सुद्धा वेगवेगळे तर्क वितर्क लावण्यात येत आहे की भाजप आणि मनसे या आगामी निवडणुकीसाठी हातमिळवणी करू शकतात. तर सध्या वेगवेगळी युती होण्याची शक्यता दिसत आहे महाराष्ट्राच्या राजकारणात. सर्वप्रथम ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल, कोणती युती जुळेल, कोणती युती तुटेल हे कधीही काही सांगता येत नाही. तर नक्कीच बघूया उद्धव ठाकरे यांनी दिलेल्या वक्तव्यावर काय काय प्रतिसाद मिळतात, काय काय उत्तर मिळतात. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही कमेंट्स असेल, व्हिडिओविषयी असेल, बाकी गोष्टींविषयी असेल तर नक्की कमेंटसुद्धा करा. सबस्क्राईब तर नक्कीच करा. धन्यवाद.